श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Sarita24Swami आणि स्वामी इच्छा या आपल्या स्वामी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं परत एकदा खूप खूप स्वागत आहे. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावा आणि स्वामी कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा महाराज नक्कीच पूर्ण करत अशीच मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते. तर पहा, आपल्या ज्या ग्रुपमधील विमलताई आहेत तर त्यांच्या घरी महाराज प्रत्येकांनाच माहिती आहे की इतका सुंदर अनुभव आहे, इतका सुंदर अनुभव आहे. म्हणजे जसे आपले महाराज भोळ्या भक्तांचे असतात तशी ह्याची प्रचिती येते. आणि खरंच विमलताईंच्या खूप म्हणतो ना आपण एक सेवा असतात किंवा एक भोळी भाबडी भक्ती असते आणि काहीतरी त्यांचं खरंच पुण्य आहे म्हणून महाराज त्यांच्याकडे रोज प्रसाद ग्रहण करतात, नैवेद्य ग्रहण करतात, चहा घेतात. तर ह्या सर्व गोष्टी आपण बऱ्याचदा व्हिडिओतून पण पाहिलं आहे. त्यांनी इव्हन मॅगीसुद्धा खाल्ली होती. इव्हन ते जे काही दररोज नैवेद्य महाराजांना दाखवला जातो तो नैवेद्यसुद्धा महाराज ग्रहण करतात. तर परवाच्या गुरुवारी आपल्याला असं वाटलं की अरे त्यांच्या घरी महाराज प्रसाद ग्रहण करतात, किमान आपली एवढी पात्रता नाही की आपल्या घरी महाराज प्रसाद ग्रहण करतील कदाचित, असंही आहे. म्हणून जर विमल त्यांच्या घरी महाराज प्रसाद ग्रहण करतात तर म्हटलं ताईंना सांगावं की महाराजांना प्रसाद किंवा नैवेद्य दाखवा आणि जे काय असेल तर मग आपल्याला जो नैवेद्य दाखवायचा असेल तो सांगितला. आणि मग ताईंनी तो प्रसाद किंवा नैवेद्य जो काय आहे तो गुरुवारच्या दिवशी महाराजांना अर्पण केला. आणि ताईंचं ॲक्च्युली नवनाथ पारायण सुरू होतं, त्यामुळे ताईंनी नवनाथ पारायण झाल्यानंतर अगदी पहाटे 3 वाजल्यापासून त्या जाग्या होत्या आणि म्हणून दुपारचे थोडेसे म्हणतो ना आपण एक कंटाळा येतो म्हणून ते एक 10 मिनटं झोपायला गेल्या. नैवेद्य दाखवला आणि त्या झोपायला गेल्या. थोड्या वेळात येऊन पाहतात तर काय, महाराजांनी ज्या पेढ्यांचा बॉक्स त्यांच्यासमोर ठेवला होता तर त्या बॉक्समधील बरेच पेढे त्यांनी अर्धे अर्धे करून उष्टावले होते. आणि असा हे सुंदर अनुभव ह्या गुरुवारच्या दिवशी मला आला. तर महाराजांचे खूप खूप आभार की त्यांनी हा प्रसाद ग्रहण केला, त्यांनी मान्य केला. तर महाराज असेच तुमचे आशीर्वाद आम्हा सर्वांच्या पाठी असावेत आणि तुमचे जे काही सेवा आहेत तर त्या आमच्याकडून जास्तीत जास्त घडाव्यात हीच तुमच्या चरणी प्रार्थना. तर अक्षरशः ताईंनी तो व्हिडिओसुद्धा शेअर केला आहे, इवन ते फोटोसुद्धा पाठवले आहेत आणि इतकी सुंदर प्रचिती आपल्याला महाराजांनी दिली. तर महाराजांचे दादांचे खूप खूप आभार की दादांमुळे महाराजांची भक्ती काय असते किंवा महाराजांची सेवा कशी करावी याबद्दल आपल्याला मार्गदर्शन मिळते. तर तुम्हालासुद्धा ग्रुपमध्ये जॉईन व्हायचं असेल तर नक्कीच तुम्ही टेलिग्रामच्या ग्रुपला आपल्या जॉईन व्हा, रोज होणाऱ्या सेवेमध्ये भाग घ्या आणि तुमच्याही घरी नक्कीच एक दिवस महाराज नैवेद्य ग्रहण करायला सुरुवात करतील. तर गरज आहे आपल्या भोळ्या भाबड्या भक्तीची आणि स्वतःच्या दुःखांबरोबर आपण दुसऱ्यांचं दुःख कमी करण्यासाठी जेव्हा प्रयत्न करत असतो, जास्तीत जास्त दुःखित पीडित जीवांना स्वामी सेवेचा मार्ग दाखवत असतो किंवा त्यांना स्वामी सेवेत आणत असतो, तेव्हा आपल्याला खूप सुंदर अशी अनुभूती महाराज देत असतात. कारण महाराजांना हेच प्रिय आहे की तू स्वतःचे जे काही प्रॉब्लेम्स असतील किंवा दुःख असेल तर ते दूर ठेवून तू दुसऱ्या जीवांना स्वामीमय करत आहेस, तेव्हा नक्कीच महाराज तुझ्याकडे सुद्धा आणि त्या आलेल्या व्यक्तींकडे सुद्धा आवर्जून लक्ष देत असतात. तेव्हा पहा, महाराजांना भोळी भाबडी जी काही व्यक्ती असतात त्यांची भक्ती असते तर ती फार प्रिय आहे. अवडंबर कुठल्याही भक्तीचं नको आहे. मी स्वामींच्या 11 माळी जप करतो, मी हे वाचतो ते वाचतो, पण हे करते करवे ते सर्व स्वामी महाराजच आहेत. जे काही आपल्याकडून सेवा घडतात किंवा आपण जे सेवा करत असतो ते स्वामी महाराजच आपल्याकडून करून घेत असतात आणि आपली म्हणतो ना आपली पात्रता नसताना सुद्धा आपल्याला भरभरून देत असतात. तर स्वामी समर्थ महाराजांचे आपण जितके ऋणी राहू तितके कमी आहे. तर आजचा हा अनुभव तुम्हाला कसा वाटला नक्कीच मला कमेंट्स करून सांगा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तो जो फोटो आणि व्हिडिओ आहे नक्कीच तुमच्याबरोबर शेअर करते आणि महाराज असाच तुमचा कृपाआशीर्वाद आमच्यावर राहावा हीच स्वामींचरणी प्रार्थना. चला तर मग परत एकदा भेटू अशाच सुंदर अनुभूतींसह, प्रचितींसह. आणि तुम्हालाही तुमची प्रचिती अनुभूती कळवायची असेल नक्कीच मला तुम्ही लिहून पाठवू शकता, रेकॉर्ड करून पाठवू शकता. तर ज्यांच्याकडे नंबर आहे तर तेही देऊ शकता त्यानुसार, किंवा ज्यांच्याकडे जे अननोन आहे, जे ह्या आपल्या परिवारात नवीन असतील तर त्यांनी मेल थ्रूसुद्धा कॉन्टॅक्ट करू शकता. तर डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या ग्रुपचाही तर त्या मेल ID through किंवा तुम्ही ज्या होमपेजला जाऊन मेल ID through contact करू शकता. चला तर मग परत एकदा भेटू. श्री स्वामी समर्थ.